गुरुदेव दत्त, जय सच्चिदानंद, जय सच्चिदानंद. आज ज्या भेटीची वाट पाहत असतो म्हणजे गुरुपौर्णिमा. आज गुरु आणि शिष्य एक मिलनाचं, अद्वैत भावाचा मिलन म्हणजे गुरुपौर्णिमा. ज्या ठिकाणी अद्वैत भाव असतो तिकडे कुठलीच अपेक्षा नाही, ती गुरुपौर्णिमा. गुरुला शिष्याने काहीतरी दिलं पाहिजे म्हणून अपेक्षा असते, ती गुरुपौर्णिमा नाही. ती कुठलीच अपेक्षा नसते. आईकडे लेक माहेरी जायला ओढ असते, तसे शिष्याची ओढ गुरुकडे अशी ओढ असते, ती गुरुपौर्णिमा. निरपेक्ष भाव, निष्काम भाव, जिकडे कुठलाही कर्मामध्ये कुठलीच अपेक्षा नाही, जिकडे कुठलाच भेद नाही, मी मोठा आहे तू लहान आहे, तिकडे अद्वैत भाव आहे, असा विचारांचा मिलन म्हणजे गुरुभेट, ती गुरुपौर्णिमा. आज गुरुपौर्णिमा होत असते, मखमली पूजा आरशा, गुरु ही शिष्याला नमस्कार करतो आणि गुरुलाही शिष्य नमस्कार करतो. गुरु ही शिष्याचे पाय शरण परसे धुतो आणि शिष्यही गुरुचे शरण परसे धुतो. हे जे अद्वैत भाव मिलन आहे, हे मिलन होणं हेच मूळ तत्व आहे. ज्या तत्वाला घेऊन जायचं आहे त्या तत्वाचे तत्वाला जोडलं पाहिजे. जशी एक नदी दुसऱ्या नदीला मिळते आणि ती नदीचा प्रवाह पुन्हा तो सागराला जाऊन मिळतो, तसा गुरु हा भेट ही परमात्म्याच्या तत्वाकडे घेऊन जाण्याची भेट असते. आणि गुरु त्या तत्वाला त्या तत्वाशी भेटून तो तत्वाशी मिळून होते आणि तोच तत्व हाती धरून गुरु त्या शिष्याला त्या तत्वापर्यंत पोचवतो. तर कुठलाच भेद, कुठलीच निंदा, कुठलीच शंका, कुठलाच काहीच नाही, निरपेक्षतेने जगायला लावतो गुरु. आपल्यामध्ये जी माया आणि वासना याला हा गुरु हा त्याच्यातून आपल्याला योग्य मार्गाला लावतो तो गुरु. गुरुचं वर्णन करायचं म्हणजे का गुरु कोण? ज्याच्याकडे पुस्तकी ज्ञान आहे किंवा पुराण ज्ञान आहे म्हणजे तो गुरु झाला का असेल त्यांच्या पद्धतीने. पण त्याच्या पलीकडे गुरु कोण आहे? तर खरा गुरु कोण? तर ज्या तत्वाने तत्वाला जोडतो आणि आत्मज्ञानाकडे नेतो तो गुरु. गुरुकडे कुठलाच भेद नसतो.
अनुग्रहित म्हणजे ज्याचा ग्रह कुठलाच ग्रह नाही, ग्रहाशी बाधा नाही, तो गुरु, तो अनुग्रह. त्या विचाराने खऱ्या अर्थाने चालायला लावतो. माझ्यात आणि त्याच्यात कुठलाच भेद नाही, आम्ही एकच आहोत. ह्या विचाराची सांगड घालून देतो तो सद्गुरू. आणि खऱ्या अर्थाने आपण ज्या सच्चिदानंद स्वरूपाला आपण भजतो, त्या सच्चिदानंद स्वरूपाला आपण पाहतो, त्या सच्चिदानंद स्वरूपाला माझ्यामध्येच आहे. हा माझ्या गुरुने दिलेली मोठीतली मोठी श्रीमंत धन संपदा असेल तर माझ्या अंतरातच असलेला परमेश्वर तो माझ्यातच आहे. ह्या आयना मला दाखवून त्याच्यामध्येच दाखवतो तो गुरु. गुरु का तर ती ओळख करून देतो खऱ्या अर्थाने स्वशी स्वस्वरूपाशी. आणि तोच मी सच्चिदानंद रूपम चिदानंद रूपम शिवम शिवम, मीच तो शिवम आहे, मीच तो सच्चिदानंद रूप आहे, मीच सच्चिदानंद आहे, मीच तो स्वरूप आहे. हा विचाराची उत्तम संगती करून देतो तो गुरु. गुरुदेव दत्त.